आता आम्हाला आमच्या लोकांना सांगावं लागेल की यावेळेस आपण महाविकास आघाडीला का पाठिंबा देतो आहोत, भारतीय जनता पार्टीला आपला विरोध काय आहे. आम्ही परवाच्या दिवशी केसी दादांनाही सांगितलं की 2019च्या लोकसभेमध्ये आम्ही भाजपला पाडा अशी भूमिका घेतली होती. किंबहुना पाडा नाही, भाजपला गाडा. कारण भाजप आणि त्याची धोरणं ही या देशातल्या कष्टकरी, शेतकरी, आदिवासी जनतेच्या विरोधातली आहेत. याच्याबद्दल आमची खात्री पटलेली होती, म्हणून आम्ही भाजपला पाडा, भाजपला गाडा या पद्धतीची भूमिका 2019च्या लोकसभेमध्ये घेतली होती. त्याचा निश्चितपणे फायदा केसी दादांना झालेला होता. पण आम्ही त्यावेळेस उघडपणे भूमिका अशी घेतली नव्हती की केसी दादांना विजयी करा, अशी भूमिका नव्हती घेतली. आम्ही अर्धीच भूमिका घेतलेली होती आणि अर्धी भूमिका मात्र आम्ही ठेवली होती राखीव. पण 2024च्या इलेक्शनमध्ये मात्र भाजपला पाडा, भाजपच्या धोरणांना गाडा आणि महाविकास आघाडीच्या ॲडव्होकेट गोविल पाडवींना निवडून आणा अशी स्पष्ट भूमिका यावर्षी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाने घेतलेली आहे. ही भूमिका घेण्याची कारण आहेत. या देशातल्या स्वातंत्र्य चळवळीशी काडी मात्र संबंध नसलेले बिरसा मुंडा, तंट्या मामा, खाजेसिंग नाईक, महात्मा गांधी, भगतसिंग, क्रांतिसिंह नाना पाटील या स्वातंत्र्य चळवळीतल्या परंपरेशी कोणत्याही प्रकारचं नातं नसलेले असे भारतीय जनता पार्टी आणि RSSचे लोक हे 2014 पासून सत्तेवर आहेत. ते या देशाचा इतिहास बदलत आहेत, ते या देशाचं राजकारण बदलत आहेत. आम्ही पहिल्या आणीबाणीच्या विरोधामध्ये लढाई केलेले आमचे पूर्वज आहेत, त्यांचा वारसा सांगणारे आम्ही लोक.
नक्की है ये का भाजप सरकार आदिवासी आदिवासी बी लढाई लागवा है.
काय आखे तो ख्रिस्ती आदिवासी वेयावरी त्यान डीलिस्टिंग केरा, मुसलमान वेयावरी त्यान डीलिस्टिंग केरा. तो बाकोना कीसेक तो राज्यघटना हाय ताउंग लगे बाठा आदिवासी सवलती लेनार हाय, इतान बाबासाहेब आंबेडकर द्या. OBC very, SC very, ST very, आपू जे आदिवासी आहे, त्याने जी राज्यघटना आहे, ती राज्यघटना खूप महत्व आहे या देशू खातीर. आणि ती राज्यघटना मायू राज्यघटना अभ्यास किया, मायू बी LLM लोक, म्हणजे डिग्री लेदी. आणि पूर्ण देशुम जगुम आपू सारखी राज्यघटना जगुम मेले नाही. आणि आपली राज्यघटना म्हणून देश चालली आहे. आणि यान हाय नाही, यांना बरं का बापूसाहेब, दिलीप बापूजी, अगदी यांना दुसरं तिसरं काय आणायचं नाही, त्यांना पेशवाई आणायची या देशामध्ये. पेशवाई आणून यांना सगळा कारभार हातात पाहिजे, सगळे संपले पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि ही भूमिका आपल्याला कोणालाच मान्य होणार नाही. पेशवाई तर या देशामध्ये परत येऊच शकत नाही. परंतु आपल्याला सगळ्यांना एवढं खरं आहे की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतील. आणि निश्चितपणे राज्यघटना सगळ्यांना सवलती देते. मी कधीच म्हणणार नाही, 29 आणि 30 कलम हे या जगाच्या पाठीवर, म्हणजे आपल्या भारतातल्या सगळे मारवाडी असेल, श्रीमंत वर्ग असेल, त्यांनाही संस्था उभी करायला त्यांनाही सवलती देते. मग ही राज्यघटना कोणाला सोडते? फक्त दलित आदिवासींना सवलती देते का? सवलती फक्त शिक्षणासाठी आणि आमदार खासदार होण्यासाठी. पण एवढं खरं आहे की सुप्रीम कोर्टाचे निकाल वाचलेले. एकदा असं दिलं होतं, जस्टिस, काहीतरी नाव होतं त्यांचं, मी आता विसरलो, परंतु State of Mysore versus